Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर पुणे बस व ट्रकचा साक्री तालुक्यातील दहिवेलजवळ भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचा समोरील भाग चक्काचूर झाला असून एकूण 10 जण त्या अपघातात जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्याहून नवापूरच्या दिशेने येणारी पुणे नवापूर बस क्रमांक MH 20 BL 3442 Dahivel जवळील मैदाने गावाजवळ ट्रकने समोरून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात बसचा समोरील भाग चक्काचूर झाला. यात बस चालक फतेसिंग वळवी यांचा पाय अडकल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. तर बसमधील 7 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ट्रक चालक व सहचालक असे एकूण 10 जण या अपघातात जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. पुणे नवापूर बस व ट्रकची संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान समोरासमोर धडक झाल्याने अपघात झाला आहे. ट्रक क्रमांक TN 34 AY 1788ने बसला धडक दिल्याने बसमधील कॅबिनचा भाग कापला गेला. ट्रकचा कॅबिनचा भाग देखील चक्काचूर झाला आहे. बसचा कॅबिनचा भाग ट्रकला लटकून राहिला. या अपघातात बस चालक बराच वेळ कॅबिनमध्ये अडकून राहिले. स्थानिकांनी बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेला कॉल करून पाचारण करण्यात आले. बस व ट्रकमधील जखमी चालक व प्रवाशांना 108 रुग्णवाहिकेचे पायलट अजय पवार यांनी दहिवेल प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले आहे. ट्रक चालक मोबाईल पाहत असताना ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला अशी माहिती बसमधील प्रवाशांनी दिली आहे. ट्रक चालकाचा बेजबाबदारपणाने हा अपघात घडल्याची माहिती देखील समोर येत आहे. या अपघातात जखमी झालेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: बस चालक फतेसिंग जयवंत वळवी नवापूर, नानासाहेब भिका पाटील दहिवेल, सोमनाथ काळू चौधरी दरीपाडा दहिवेल, दिलीप दत्तात्रय चव्हाण प्रभाकर कॉलनी नवापूर, निलिमा दिलीप चव्हाण प्रभाकर कॉलनी नवापूर, दगडू मुरलीधर सिंपी प्रभाकर कॉलनी नवापूर, शोभा दगडू धोबी नवापूर, सुनीता प्रवीण निकुंभ नवापूर, ट्रक ड्रायव्हर आनंदभाई समाज कर्नाटक, सहचालक पी मुरली कर्नाटक. या सर्व जखमींवर साक्री रुग्णालयातील दहिवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. अपघातादरम्यान बसमधील प्रवासी प्रचंड भयभीत झाले होते. अपघाताचा मोठा आवाज आल्याने आजूबाजूचे स्थानिक नागरिक व शेतकरी अपघातग्रस्तांच्या मदतीला धावून आले. अपघात दहिवेल पिंपळनेर रस्त्यावरील दहिवेलहून 5 किलोमीटर अंतरावर मैदाने या गावाजवळ झाला आहे. काही काळ वाहतूक कोंडी देखील या ठिकाणी निर्माण झाली होती. या संदर्भात पुढील तपास दहिवेल पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.